मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा अजून एक महत्त्वाचा अपडेट आलेला मित्रांनो, लेखी परीक्षाबाबत. आता भरपूर उमेदवार कन्फ्यूज आहे, तरी परिपत्रक खरोखर खरंच आहे मित्रांनो. तर यात दिनांक तुम्ही बघू शकता 24/6/2024, म्हणजे 25 तारखेला सर्वांना मिळालेलं आहे. आता लेखी परीक्षा खरंच या तारखेला होणार आहे का, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा. विषय बघा मित्रांनो, पोलीस भरती 2022-23 सध्या जी भरती चालू आहे ना त्याच्याबाबतच आहे मित्रांनो. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत इथं त्यांनी क्लिअर केलेलं आहे मित्रांनो. पोलीस शिपाई, जी पोलीस शिपाई सध्या चालू आहे ना मित्रांनो, पोलीस शिपाईची लेखी परीक्षा 7/7/2024ला घेण्यात येणार आहे. तसेच चालक पोलीस शिपाईची 14/7/2024ला घेण्याची ही प्रस्तावित आहे मित्रांनो. आता भरपूर उमेदवार कन्फ्यूज आहे की अजून आमची मैदान चाचणी झालेली नाही आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, आज बैठक आहे मित्रांनो 25/6/2024 दुपारी 3 वाजता. तरी जे तारखा आहेत ना लेखी परीक्षेचे तारखा, हे पुढे जाणार आहे मित्रांनो. कारण तर पाऊस पडत आहे मित्रांनो, मोठ्या प्रमाणे पाऊस आहे, काही उमेदवारांचे हॉल तिकीट पण आले नाही. ही प्रत ज्यांना सर्व जिल्ह्यांमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, पोलीस शिपाईची लेखी परीक्षा ही पुढे जाणार आहे तारीख, तसेच चालकची पण पुढे जाणारच आहे मित्रांनो. एवढे एक लक्षात ठेवा तुम्ही, कारण तुम्हाला माहीतच आहे ना मित्रांनो, पाऊस ही मोठ्या प्रमाणे आहे. तर रायगडला तर काही उमेदवारांचे हॉल तिकीट पण आलेले नाहीत मित्रांनो. जस्ट एक प्रस्तावित आहे मित्रांनो. तर त्यांची आज बैठक होणार आहे, त्या बैठकमध्ये निर्णय घेण्यात येणार आहे की बाबा काही ठिकाणी पाऊस आहे तर हे तारखा पुढे 100% जाणार आहे. मित्रांनो, इकडनं ग्राउंड व्यवस्थित झालं समजा, म्हणजे पाऊस न पडता ग्राउंड पण व्यवस्थित झालं ना, तरी पण हे तारखा पुढे जाणारच आहे मित्रांनो. ओके, एवढे एक लक्षात ठेवा तुम्ही. तर पोलीस भरतीची लेखी परीक्षेचं एक महत्त्वाचं अपडेट होतं, तर हे तारखा 100% पुढे जाणार आहे. तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो. वेळोवेळी आम्ही तुम्हाला पोलीस भरतीचा अपडेट देणार आहे. तर पुढे का जाणार आहे याचं कारण तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की पाऊस पडत आहे मित्रांनो, पावसामुळेच ही लेखी परीक्षा पुढे जाणार आहे. तर याच तारखेला झालं तर चांगलीच गोष्ट आहे. तर भरपूर अजून काही जिल्ह्यांचे हॉल तिकीटच आलेले नाही मित्रांनो, तर त्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे. तर पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता भरपूर उमेदवार मेसेज करत आहे की प्रश्नपत्रिका पाहिजे आम्हाला. तर मित्रांनो, सिद्धेश्वर हडबे सरांचं 600 जम्बो प्रश्नपत्रिका संच मित्रांनो. तर यामध्ये 2023मध्ये झालेले 84 प्रश्नपत्रिका, 2023मध्ये झालेले किती आहेत? 84 प्रश्नपत्रिका, 2022मध्ये झालेले 4, 2021मध्ये झालेले 58. जवळपास मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, मागील एक वर्षात झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणाऱ्या एकमेव पुस्तक आहे सिद्धेश्वर हडबे सरांचं. 2004 ते 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. तर एकच प्रश्न पत्रिका संच तुम्हाला घ्यायचं आहे, बाकी कुठलंही पुस्तक घ्यायचं नाही, सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे. तसेच स्पेशल अंकगणित बुद्धिमत्ता हे पण पुस्तक त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे मित्रांनो. 2004 ते 2023मध्ये जेवढे पण अंकगणित बुद्धिमत्तावर प्रश्न आहेत सर्व या पुस्तकमध्ये समावेश आहे. आता भरपूर उमेदवार म्हणतात की दादा आम्ही चालकसाठी भरलेले, तर तुमच्यासाठी ही पुस्तक उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हडबे सरांचे सर्व पुस्तक महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हे पुस्तक असणे फार गरजेचं आहे मित्रांनो.